नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण प्राजक्ता माळी ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. प्राजक्ता माळी ही एक भारतीय अभिनेत्री आहे. ती प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकामध्ये काम करते. तिने वयाच्या 14व्या वर्षी काय मस्ती काय धूम हाय डान्स रियालिटी शो जिंगमध्ये जिंकला होता. तसेच प्राजक्ताने 2011मध्ये सुवासिनी या मालिकेतून व्यावसायिक कारकिर्दीला सुरुवात केली आणि नुकतंच जुळून येते रेशीमगाठ या मालिकेबाबत मेघना देसाईची भूमिका साकारून ती प्रसिद्धीस आली होती. याचबरोबर ती एक भारतनाट्यम नृत्यांगना आहे आणि तिने वयाच्या 7व्या वर्षापासून भारतनाट्यम शिकण्यास सुरुवात केली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्री सध्या सिंगल असून आता लवकरच अशोक मामा यांची सुनबाई होणार असल्याची चर्चा रंगल्या आहे. तर मित्रांनो, अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचा मुलगा अनिकेत सराफ हा लवकरच प्राजक्ता माळी हिच्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे. तर अनिकेत सराफ हा अभिनेता नुकताच व्यवसायाने एक शेफ आहे. त्याला वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवण्याची पहिल्यापासूनच आवड होती. याच आवडीला त्याने करिअर म्हणून निवडण्याचे ठरवले. आजच्या घडीला तो एक प्रसिद्ध शेफ आहे. तर मित्रांनो, प्राजक्ता माळी आणि अनिकेत सराफ हे दोघे येत्या काही दिवसातच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा रंगली आहे. तर अशोक मामा यांच्या सुनबाई प्राजक्ता माळी व्हाव्या का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे खाली कमेंट करून नक्की सांगा.